राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील 2 दिवस अतिवृष्टीचा इशारा. पावसाचा जोर कायम राहणार, अनेक ठिकाणी पूरस्थिती. कोल्हापूरला पुन्हा पुराचा विळखा. मुसळधार पावसानं पंचगंगा पात्राबाहेर, तर कृष्णा आणि वारणा नदीच्या वाढत्या पुरानं सांगलीला वेढा. पंतप्रधान मोदी आज नीती आयोगाच्या बैठकीचं अध्यक्षपद भूषवणार. मुख्यमंत्री शिंदे बैठकीला उपस्थित राहणार. एक दिवस आधीच शिंदे दिल्लीत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 2 दिवस दिल्ली दौऱ्यावर. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीमध्ये भाजप शासित राज्यांच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची बैठक. शिंदेंपाठोपाठ फडणवीसही दिल्लीत जाणार. शरद पवार आणि मराठा आंदोलकांमध्ये आरक्षणावर चर्चा. सरकारनं आरक्षणावर लाईव्ह चर्चा घडवावी, शरद पवारांचं आवाहन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंना वाढदिवसाची भेट. ठाकरेंचे 50 माजी नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत आल्याचा दावा. आता ठाकरेंचं बळ मुंबईत आहे तरी किती, हा प्रश्न चर्चेत. विधानसभेसाठी विदर्भाचा बालेकिल्ला पुन्हा जिंकण्यासाठी भाजपाची जोरदार तयारी. बावनकुळे, संजय कुटेंच्या उपस्थितीमध्ये बैठकांचं आयोजन, तयारीचा आढावा घेणार. आठवडाभर अतिवृष्टी सुरू असलेल्या Gadchiroli मध्ये दिसला श्रावणबाळ. जखमी वडिलांसाठी खाटेची केली कावड. 18 किलोमीटर चालला, नावेतून पुरानं उफाळलेली नदी केली पार. Nashik सिटीलिंक बस कर्मचाऱ्यांचा आजपासनं संप. वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन. प्रवाशांना मोठा फटका बसणार. नवी मुंबईमध्ये 3 मजली इमारत कोसळली. अद्याप कोणतीही जीवितहानी नसल्याची माहिती. ढिगाऱ्याखाली 2 जण अडकल्याची भीती.